नमस्कार, महामराठी न्यूजच्या कार्यक्रमात आपले स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. मांडकी गावामध्ये नेहमी सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या या मांडकी गावामध्ये वेगवेगळे विषय आपल्याला ऐकायला मिळालेले असतात आणि हे जे विषय असतात ते समाज उपयोगी असतात आणि त्याच्यातून काहीतरी समाज प्रबोधन घडत असतं. असाच एक विषय घेऊन आज आपण ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधणार आहोत. आणि आजच्या संवाद साधण्यामागचा हेतू आहे की आपण पाहतोय आपल्याला वाढदिवस हे एक फॅड रूपी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करताना आपल्याला पाहायला मिळतात, पण मांडकी गावातील एका वडिलाने आपल्या मुलीचा वाढदिवस हा एक समाज प्रबोधन असं कार्य करून समाजाला एक काहीतरी दिशा देण्याचं एक ठरवलेलं आणि तेच त्याने प्रत्यक्ष कृतीत आणून दाखवलेलं आहे. आज आपण त्याच्याशी संवाद साधणार आहोत. नक्की ह्या वाढदिवसाचं वैशिष्ट्य काय आहे आणि हा वेगळा वाढदिवस समाजाला काय दिशा देणार आहे, आपण त्याच्याशी चर्चा करूया. सर्वप्रथम आपलं अभिनंदन. हा कार्यक्रम मुलीचा वाढदिवस हे कसं साधलं सगळं?
आपण या समाजाचं देणं लागतो या भावनेतून आज गेले दहा वर्ष मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे. तर माझ्या मुलीचा एक आगळा वेगळा प्रथम वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करायचा ह्या विचारातून मी माझा मित्रपरिवार या सर्वांना सोबत घेऊन शासकीय योजनेचा कॅम्प राबवला. हा शासकीय योजनेचा कॅम्प राबवत असताना मी माझा सहकारी मित्र पाणी फाउंडेशनमध्ये ओळख झाली होती आमची, मी कॉलेज लाईफमध्ये असताना, तर आम्ही दोघंजण एकत्र आलो होतो. वेळू या ठिकाणी सातारा भागात ट्रेनिंग झालं होतं. तीच आमची नाळ आम्ही सोबत ठेवत आज शासकीय योजनेमध्ये त्यांनी मला मदत केली. त्याच्यानंतरनं बुधराणी हॉस्पिटल यांच्याशी संदेश पवारांच्या माध्यमातून संपर्क करून त्यांनाही या ठिकाणी मी आमंत्रित केलं व आपले स सरकारी डॉक्टर नेवसे डॉक्टर असतील त्यांनी देखील मला, मी ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत आलो तर त्यांनी तुम्हाला पाहिजे ती हवी ती मदत कर करू अशी त्यांची भावना व्यक्त केली की एक हा आगळावेगळा उपक्रम तुम्ही साजरा करताय तर त्यासाठी आमचा नेहमी सपोर्ट राहील. या पद्धतीने मला गावातील लोकांनीही सपोर्ट केला. अशा पद्धतीने सर्वांची मदत घेऊन माझ्या मित्रपरिवाराने मला सहकार्य करून मी आज जे काही उपक्रम घेत असतो, करोनाच्या काळात देखील हा हाच मित्रपरिवार माझ्यासोबत, ग्रामसेवक असतील, गावातील सर्व लोक एकत्र आणायचे म्हणले तरी हे सर्वजण माझ्यासोबत असतात. आणि मित्रपरिवार जर सोबत असेल तर आपण ह्या इथे काहीही करू करू शकतो हे या भावनेतनं मी आजपर्यंत सामाजिक कार्य करत आलेलो आहे.
आपण पाहतो वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होतात, मोठमोठे केक कापले जातात, हातात तलवारी असतात, अगदी ते कुठेतरी समाजाला वेगळ्या वाट वाट म्हणजे वळणावर घेऊन जाणारे वाढदिवस साजरे होतात. त्याच्यावर प्रशासनही ऑब्जेक्शन घेतं, समाजही ऑब्जेक्शन घेतो. अगदी हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करणं हे डोक्यात कसं आलं आणि ही संकल्पना कशी सुचली?
ही संकल्पना सुचण्याच्या मागं आज छत्रपती शिवरायांचे विचार असतील, संभाजी महाराजांचे विचार असतील, हे सर्व विचार आणि आणि मुलीचा वाढदिवस वेगळ्या प्रकारे मी तर नेहमी करत आलेलो आहे सामाजिक कार्य, त्या भावनेतनं हा वाढदिवस देखील झाला.
मुलीचा वाढदिवस साजरा होताना अशा पद्धतीनेच वाढदिवस साजरा करावा असं का वाटलं होतं?
मुलीचा वाढदिवस साजरा करणे म्हणजे प्र तिचा पहिलाच वाढदिवस आहे. जर आपण केक वगैरे कापणे ह्या त्या गोष्टी तर चालूच असतात, ह्यातनं काही फायदा काय होत नाही. पण एक सामाजिक उपक्रम केल्यानंतर ना जी गोरगरिबाची दुवा मिळते ती एक वेगळीच राहते. तर ह्या भावनेतून ह्या सर्व विचार माझ्या डोक्यात असल्यामुळे आणि माझं कामच मेन म्हणजे सामाजिक कामाची मला जास्त ओढ आहे, ह्याच्यात मला घरनंही काही ठिकाणी सपोर्ट होत नाही, तरीसुद्धा आपण हे करत आलेलो आहे. नंतर नंतर आता घरच्यांचा माझ्यावरती विश्वास झालेला आहे की हा कुठेतरी चांगलं काहीतरी करतोय, त्यामुळे त्यांचाही मला सपोर्ट भेटत चाललेला आहे.
आता कोणते उपक्रम राबवले होते आणि त्याला लोकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला?
आतापर्यंत सुरुवातीला वृक्षारोपण असेल, वाढदिवसानिमित्तच मी वृक्षारोपण अगोदर केलं होतं. मी ज्यावेळेस मला वाटतं एक पाच सहा वर्षापूर्वी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर कोरोना काळात माझ्या मित्रांना, सहकारी मित्रांना घेऊन गावात फवारणी वगैरे असेल, ह्या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. बरेचसे सामाजिक उपक्रमामध्ये मी सहभागी असतो, पाणी फाउंडेशन आणि त्याचं ट्रेनिंग बाहेर जाऊन घेण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, आणि भविष्यात देखील अजून बरेचसेच उपक्रम आपल्याला करायचे आहेत. आज हे माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आज मी दोन दोन उपक्रम राबवले. याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मदतीने बुधराणी हॉस्पिटलच्या मा सहकार्याने नेत्रचिकित्सा शिबिर राबवलं आणि दुसरा म्हणजे शासकीय योजनांचा कॅम्प राबवला.
Sir
हा कॅम्प राबवत असताना भरपूर असे लोक आहेत की फार्मर I D पासून वंचित आहेत, तर ते तो विचार डोक्यात ठेवून आज माझा सहकारी मित्र आनंद खेडे संतोष खेडेकर याच्या माध्यमातून आणि माझ्या मित्र परिवाराच्या माध्यमातून आज मी हे उपक्रम मोठ्या प्रमाणावर Farmer I D काढून यशस्वीरित्या साजरा करण्यात यश मिळालं.
farmer I D. अच्छा, या ठिकाणी त्यांचे मित्र आहेत की ज्यांच्या माध्यमातून त्यांनी फार्मर I D हा शासकीय उपक्रम राबवला मांडकी या ठिकाणी. कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद होता आणि किती फार्मर I D आपण या माध्यमातून शेतकऱ्यांना दिले?
आज मांडकीमध्ये शंभूच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त अतिशय छान असा उपक्रम त्यांनी ठेवलेला होता. तर जो केंद्र सरकारने फार्मर I D हा कंपल्सरी शेतकऱ्यांसाठी केलेला आहे, परंतु त्यांनी पाहिलं की त्याच्या गावामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत हे पोचलेलंच नाही की फार्मर I D काय आहे आणि तो कशासाठी लागतो. याच्या पुढे केंद्र शासनाने पी एम किसान असेल, दोन हजार रुपये जे येतात त्याच्यासाठी असेल, तसेच प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा असेल, तसेच इथून पुढे जर दुष्काळाचा पै निधी जर शेतकऱ्याला यावा असेल तर या प्रत्येक योजनेसाठी फार्मर I D अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जर फार्मर I D असेल तरच ह्या योजनांचा लाभ भेटणार आहे, नाहीतर या योजनांचा कोणत्याही प्रकारचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार नाही. हे लक्षात घेता शंभूने त्याच्या वा मुलीच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प मांडकी गावामध्ये आयोजित केला आणि अतिशय छान प्रकारे लोकांचा प्रतिसाद त्यासाठी भेटला. पन्नासहून अधिक येणारे तीन तासामध्ये शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आणि त्यांचे फार्मर I D या ठिकाणी आम्ही त्यांना काढून दिलेली आहे.
आपणही पत्रकार क्षेत्रामध्ये काम करताय अशी माहिती मिळाली. काय संदेश द्याल तुम्ही इथून पुढे वाढदिवस कशा पद्धतीने साजरे करावेत तरुण पिढीने आणि काय संदेश द्याल तुम्ही सामाजिकदृष्ट्या?
अतिशय छान प्रकारे जसं शंभूने त्याच्या मुलीचा वाढदिवस साजरा केला, त्याच प्रकारे मी आपल्या माध्यमाद्वारे, आपल्या मीडियाच्या माध्यमाद्वारे लोकांना सांगू इच्छितो की आपण जो काही खर्च करतो तो एकदम क्षणभर असतो आणि त्या क्षणाच्या खर्चात आपण आनंद धुंडत असतो, परंतु ही जी सेवा आपण लोकांपर्यंत पोहोचवतो ही कायमस्वरूपी लोकांच्या ध्यानामध्ये राहते आणि त्याच्यासाठी असे सामाजिक उपक्रम प्रत्येकाने आपल्या गावामध्ये राबवले पाहिजेत आणि लोकांना त्याच्यापासून लाभ दिला पाहिजे. त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा एक प्रकारची जाणीव आणि ते निर्माण राहतं की आपल्या मुलीच्या ह्या शंभूच्या मुलीच्या जसा वाढदिवसानिमित्त उपक्रम साजरे केले, तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त हा हा उपक्रम साजरा केला असं प्रत्येकाच्या ध्यानामध्ये शेवटपर्यंत राहतं.
माध्यमातून या ठिकाणी हा जो फार्मर I D देण्याचा उपक्रम राबवला जातोय वाढदिवसाच्या माध्यमातून, आपण त्याचा एक प्रात्यक्षिक पाहूया. या ठिकाणी आलेले हे जे नागरिक आहेत की ते बरेच दिवसापासून फार्मर I डीच्या प्रतीक्षेत होते, पण कुठेतरी या वाढदिवसाच्या माध्यमातून हा आयोजित केलेला फार्मर I D त्याचा लाभ या ठिकाणी नागरिकांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कशा पद्धतीने यांचा फार्मर I D काढून दिला आणि किती वेळ लागला तो देण्यासाठी आणि किती आपण शुल्क आकारला?
आज जो कॅम्प आयोजित केला होता वाढदिवसानिमित्त फार्मर I डीचा, अतिशय छान प्रकारे सर्व शेतकऱ्यांना यानिमित्त फायदा झालेला आहे. आपण पाहत आहात की हा शेतकऱ्याचा फार्मर I D आत्ताच एक दोन मिनिटापूर्वी आपण काकांचा फार्मर I D काढलेला आहे. एक दोन मिनटं फक्त या I D काढण्यासाठी फक्त दोन मिनटं लागतात. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी जनरेट होतो आणि ओ टी पीनुसार आधारची सर्व डिटेल्स त्याच्या ॲपवरती येते. त्यामुळे कोणतीही माहिती याच्यामध्ये भरावी लागत नाही. फक्त मराठीमध्ये जे इंग्लिशमध्ये मराठीमध्ये कन्वर्ट करायला लागते एवढंच त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर ओ टी पी जनरेट झाल्यानंतर लास्ट प्रोसेसला सबमिट केल्यानंतर बा एकवीस अंकांचा हा फार्मर I D तयार होऊन लगेच शेतकऱ्याच्या मोबाईलवरती, रजिस्टर असलेल्या मोबाईलवरती त्याचा मेसेज जात आहे. हा मोबाईल शेतकऱ्याचा आहे. आपण इथे पाहत आहात, your registration has been successfully and your enrolment I D enrolment I D जो तुम्हाला एक लगेच मेसेज शेतकऱ्याला त्याच्या मोबाईलवर येत आहे. हा I D पेंडिंगला पडलेला आहे. काही दिवसांनी हा अप्रूव्ह होणार आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याचा फार्मर I D card तयार होणार आहे. याच्यासाठी शासनाने कोणत्याही प्रकारचं शुल्क ठेवलेलं नाही आहे. ही एकदम मोफत सेवा आहे आणि ही आज मांडकी गावामध्ये शंभूच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वांच्या मित्रांच्या वतीने आज केलेलं आहे.
बाबा, किती दिवसापासून तुम्ही प्रतीक्षेत होता फार्मर I D मिळवण्यासाठी आणि कशा पद्धतीने तुम्हाला हा फार्मर I D आज मिळाला आणि काय वाटतंय?
केंद्र सरकारने जेव्हा जेव्हापासून स्कीम चालू केली त्याच्यानंतर माझ्या मला ते केंद्र सरकारचे पैसे येत होते शे किसान योजनेचे. त्याच्यानंतर आता बदल केल्यानंतर फार्मर I डीची गरज भासल्यानंतर मी भरपूर प्रयत्न केले, परंतु मी मुंबईला असल्यामुळं मला काय तिथं काय फार्मर I D काढता आलं नाही. मी आता गावाला आलो मांडकी गावामध्ये, आणि तिथं आल्यानंतर एक कॅम्प लागला होता आणि त्या कॅम्पमध्ये त्यांनी फ्रीमध्ये फुकटमध्ये I D card I D card काढून देण्याचं उपक्रम राबवला आणि त्याच्यामुळे मला मला फ्रीमध्ये सांगितलं, आमच्याकडे फ्रीमध्ये farmer I D card card काढून मिळलं जातं.
किती शुल्क तुम्हाला सांगितली जात होती पहिले, ज्यावेळी तुम्ही फार्मर I D काढण्यासाठी जात होता त्यावेळी?
तसं पाहिलं तर पूर्वी माझ्याकडनं कोणी दोनशे बोलायचे, कोणी दीडशे बोलायचे, असे प- प- पैसे मागत होते. परंतु आता ती योजना कशी आहे काय मला माहीत नसल्यामुळे गावाला आल्यानंतर मला योजना माहीत झाली की फ्रीमध्ये आपल्याला फार्मर I D card काढून मिळलं दिलं जातं. तेव्हा मी तिथं संपर्क साधल्यानंतर त्यांनी मला माझं एक दहा मिनिटाच्या आतमध्ये फार्मर I D card काढून दिलं.
काय सांगताल तुम्ही, आज वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्त असा सामाजिक उपक्रम राबवलाय आणि त्याचा तुम्हाला फायदा मिळतोय, काय वाटतं आज?
असे शेतकऱ्यांच्यासाठी असे उपक्रम राबवण्याची फारच अत्यंत गरज आहे. लोक काय करतात की आपल्या मुलीचा किंवा मुलाचा वाढदिवस साजरा करता साजरा करण्यासाठी पैसा खर्च करतात. असे जर उपक्रम राबवले तर त्याच्यातून जो फायदा शेतकऱ्यांना किंवा गरीब लोकांना जो मिळणार आहे तो त्याचा फायदा मिळू शकतो ह्या उपक्रमातून.
आज जन्मदिवसाचं, मुलीच्या वाढदिवसाचं औचित्य साधत अशा पद्धतीने एक समाजापुढं एक चांगला असा आदर्श ठेवत शंभू पवार या एका तरुणाने आपल्या मुलीचा वाढदिवस मोठ सामाजिक कार्यातून साजरा केला. त्याच्या या कार्याला महा मराठी न्यूजच्या माध्यमातून सलाम. असे वाढदिवस साजरे करा की ज्याच्यातून सामाजिक कार्य आपल्या हातून घडेल आणि तीच ईश्वर सेवा आहे. आणि या ईश्वर सेवेसाठी पुन्हा एकदा शंभू पवारला न्यूजचा सलाम. महामराठी न्यूजसाठी मी उमेश जगताप, पुरंदर.